पंढरपुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित पाटील मोहळचे आमदार राजू खरे तसेच पंढरपूर मंगळवेढाचे उमेदवार अनिल सावंत यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता यावेळी भाषण करताना या, करता या सर्वच नेत्यांनी परिचारकांवर सडकून टीका केली मोहळचे आमदार राजू खरे यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक व मोठे मालक अर्थात माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्यावर टीका करताना त्यांची जीभ घसरली परिचारक हे अनाजी पंत आहेत त्यांची शेंडी ओढतो अशा खालच्या पातळीवरची जातीवादी टीका केल्यामुळं परिचारक गटाचे कार्यकर्ते संतप्त झाले परिचारक गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी तसेच भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आज पंढरपूर शहर पोलीस स्टेशन इथं आमदार राजू खरे यांच्या या वक्तव्याचा निषेध करत त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी करणारं निवेदन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्याकडे दिलंय परिचारकांनी कधीही जातीचं आणि सुडाचं राजकारण केलं नाही त्यांना त्यांच्या संस्थेत नेहमीच बहुजनांना स्थान परिचारकांवर टीका करताना विरोधकांनी शब्दांवर मर्यादा ठेवावी अन्यथा तीव्र आंदोलन करू अशा भावना परिचारक गटाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या माझे आमदार आमचे श्रद्धास्थान आदरणीय सुधाकर पंत परिचारक मालक यांच्याविषयी शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांनी एका कार्यक्रमाप्रसंगी प्रसंगी अपमानास्पद व जातीयवाद जा म्हणजे जातीय ते निर्माण व्हावं हो असं वक्तव्य केलं त्या निषेधार्थ आम्ही आज त्यांच्याविषयी ह्या आमदारांचं निलंबन व्हावं हो व यांच्यावर कठोर कारवाई व्हावी हो असं निवेदन पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस स्ट निरीक्षक घोडकेसाहेब यांना दिलेलं आहे आणि त्याच बरोबर आम्ही हे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सामाजिक न्याय विभागाचे मंत्री किंवा एस पी असतील आय जी असतील डी आय जी असेल यांना सर्वांना पाठवणार आहे आणि ह्या अशा आमदारांचं निलंबित निलंबन न झालं यांच्यावर कारवाई न झाली तरी आम्ही परिचारक पार्टी असतील आजी माजी नगरसेवक असतील भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आम्हाला तीव्र आंदोलन छाडावे लागेल दाखल आम्ही त्यांच्यावरती यासाठी आम्ही पत्र दिलेला आहे आणि पक्ष त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे असतील आमच्या पक्षश्रेष्ठींकडे असेल आम्ही त्यांचं निलंबनासाठी मागणी करणार आहोत कारवाई नाही झाली तर तुमची भूमिका काय राहणार जर अशा आमदारांवर कारवाई न झाली तर आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल बहुजन समाजाचे आमदार असल्यामुळं कुठेतरी टार्गेट केलं जाते असं देखील खरेंकडनं बोलण्यात आलं त्यांचे व्हिडिओ क्लिप आपण बघत आज सगळीकडे व्हायरल झालेले आहे त्यांनी जातीवाचक म्हणजे जाती जाते तेढ ते निर्माण व्हावा ब्राह्मण म्हणजे आनाजी पंत त्यांची शेंडी उपसून काढू असं विधा विधान विदा, केलेलं आहे आणि जे काय असेल ते पोलीस कायदेशीर का कारवाई करतील त्यांच्यावरती परिचारकांवरती जे काही आक्षेपारही विधान विरोधकांनी केलेलं आहे त्यांना कदाचित पंढरपूर शहर तालुक्याचा संपर्क नसल्यामुळं त्यांना कदाचित माहीत नसेल की पंढरपूरच्या राजकारणामध्ये परिचारकांनी पंचायत समिती असेल नगरपालिका असेल विविध संस्था असतील या सगळ्या क्षेत्रावरती बहुजन समाजातील सर्व प्रतिनिधीला संधी दिलेली आहे अर्बन बँकेचे चेअरमन आता सतीश मुळे पंढरपूरचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष विविध समित्या पंचायत समिती सभापती या सर्व संस्थांवरती अठरा पगड जातीच्या पदाधिकाऱ्यांना स्थान देऊन प्रत्येक जातीला सन्मान देण्याचं काम परिचारक परिवाराने केलेलं आहे त्यामुळं की परिचारकांबद्दल आतापर्यंत बऱ्याच जणांनी टीका केल्यामुळे त्यांनी कधी उत्तर दिलेलं नाही कारण का ते कामातून उत्तर देतात आता खरं तर परिचारक दहा वर्ष झालं आम द दोन हजार नऊपासून त्यांच्याकडं आमदारकसुद्धा नाही पंढरपूरचे विधानसभेचे आपण जर बघितलं तर त्यामुळं कशामुळे लोक त्यांच्यावर टीका करते ते काय आम्हाला कळा कळायला कळायला मार्ग नाही कदाचित प्रसिद्धीसाठी सुद्धा करू शकत असतील परंतु दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीसपर्यंत स्वतःकडं विधानसभा नसतानासुद्धा त्यांनी कधीही सूडबुद्धीचं राजकारण परिचारकांनी केलेलं नाही कधी द्वेषाचं राजकारण केलेलं नाही अशा परिस्थिती सु परिस्थितीमध्ये सुद्धा संयमानं शांत राहून आपल्या संस्था सांभाळून ह्या इथल्या शोषित पीडित गोर गरीब शेतकरी बांधवांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम परिचारकांनी केलेलं आहे त्यामुळे उगाच अशा टीका करून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा त्यांनी विकास कामाबाबत परिचारकांना चॅलेंज द्यावं परिचारकांसारख्या संस्था त्यांनी चालवाव्या आणि परिचारकांनी आपल्या संस्थेमध्ये ज्या काय विविध जाती धर्मातील लोकांना स्थान दिलं त्या लोकांना भेटून त्यांच्याकडं जाऊन कसे परिचारक आहेत ह्याची माहिती घ्यावी आणि मग परिचारकांबद्दल बोलावं संघाचा काही संबंध नाही तुम्ही जर बघितलं आहे का ना सतरा सुद्धा पक्षा परिचारक हे भाजपचे हे आहेत हेड प्रमुख आहेत त्यामुळं त्यांना जे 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 विभाग तिथे दिले आहेत त्यांना त्या ठिकाणी प्रचाराला जावं लागतात त्यांनी सभा केली आहेत फक्त जाऊन तुम्ही जे पैशाचा आरोप करता पैसे जर असत फिरवले ह्या मुद्द्याला काय अर्थ नाही लक्षात घ्या क्लस्टर प्रमुख म्हणून त्या उमेदवार प्रचार जाणं गैर काय त्यांनी त्याच्या पक्षाचे प्रामाणिक राहिले ज्यांनी आपल्या पक्षाचं काम केलं प्रामाणिक राहिलं त्यामुळं कारण त्यांचं काम आहे ते करत राहिले त्यामुळे ते त्यांना पक्षाचं काम करावं लागणार आहे उद्या तुम्ही कोणीच प्रचार यायचं नाही म्हणजे काय हुकुमशाही काय माझ्याविरोधात कोणी प्रचारच करायचा नाही असं नसतंय ना ज्या त्या पक्षाचे पदाधिकारी काम करत असतो त्यामुळे त्यांना ते जावं लागलं करायला ते काय मोहळमध्येच गेलेत का सुडबुद्धीनं गेले काम करायला ते माड्यात गेले सांगलीला गेलते कोल्हापूरला गेलते सोलापूरला गेलते पंढरपूरला आले सांगोलीला गेले त्यांच्याकडे जावं मग प्रत्येक आमदाराला शिवाय द्यावा मग प्रचारा करायला मग तिकडं शाहजीबाबून द्यावे इकडं त्या बवनदादन द्यावी असं काय नाही तुम्ही म्हणता ती चुकीचं आहे दलित अत्याचारातलं बाबा दलित उमेदवार आहे म्हणून प्रचार नाही असं काय सुद्धा नाही उलट दलित समाजाच्या कार्यकर्त्याला का प्रचारकांनी आत्तापर्यंत खूप मान सन्मान दिलेला आहे आमच्यातल्या दा दयानंद वैद्यसारख्या नगरसेवकाला उपनगरादशी त्यांनी केलं आता परळी ती आका ही परळीची जी परिस्थिती आहे ती परळीतील लोकांना माहीत आहे पंढरपूर ही शांतप्रिय गाव आहे पंढरपुरात कधीही अशा मोठ्या घटना घडलेल्या नाहीत ज्या घटना घडल्या त्यातले आरोपी पोलीस प्रशासन यांनी जे त्यावेळी जेलमध्ये घातलेले आहेत त्याचं कधी परिचारकांना समर्थन सुद्धा केलेलं नाही आपलं गाव शांत आहे उगाच कशाला परळी पर उगाच हवेतल्या गप्पा मारू नये कोण काय कसं आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे त्या आपल्या त्या भानगडीत पडत नाही आम्ही विकासा मुद्द्यावर जेणे विचारा त्यांना विचारा पंढरपूर ते अभिजित पाठल ना तुम्ही विचारा जाऊन त्यांना माहीत असेल वारंवार बोललं जाते की परिचारक स्वतः स्वतःवर गुन्हे दाखल करतात देखील बोललं जाते तुम्ही असं एकही शहर पोलीस स्टेशन ग्रामीण पोलिस स्टेशन असेल एकही गुन्हा किंवा काही दाखवा आणून किंवा क्षमता तुम्ही म्हणताय ना आता परिचारकाने गुन्हा दाखल एकही पिढीत असा दाखवा तुम्ही आता आहे सगळी की बाबा माझ्यावर परिचारक गुन्हा दाखल करायला लावला एक माणूस आणा तुमच्या मीडियापुढून मुलाखत द्यायला लावा उगाच स्टेजवर असं बोलून करून बदनामी होत नसती ती करू आता नगरपालिका निवडणूक आल्यामुळे सगळं चाललंय पंढरपूरकरांना माहीत आहे ठीक आहे आता दोन तीन महिन्यात नगर नगरपालिका निवडणूक आहे बघूनच या वेळेस घोड्या मैदाना जवळ आहे नगरपालिका आलेली आहे जवळ त्यामुळे सगळंच राजकारण चाललंय हा नगरपालिकेच्या दृष्टीनं आता लोकांमध्ये आता पंढरपुरात मला सांगा ह्याच्या आधी काय ह्याने केलं नाहीत सभा बिभा ह्या सगळ्या गोष्टी एवढं सगळं चाललं होतं आत्ताच का तर नगरपालिकेत म्हणजे सगळं चाललेलं आहे सगळ्या पंढरपूरकरांना माहीत आहे आणि पंढरपूरकरांचा आणि इथल्या बहुजनांचा दलित शोषित पिढीत लोकांचा करणं विश्वास आहे सगळ्या संस्थेमध्ये लोक काम करतात सगळे आनंदात आहे ती वच कुणी काय असल्या गप्पा मारल्यावर लोकं त्यावर विश्वास ठेवत नाहीत ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या